नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आषाढ महिना आता संपत आलेला आहे आणि श्रावणाची चाहूल लागलेली आहे घरोघरी. आणि श्रावण म्हटला की मस्त सणावारांची छान रेलचेल असते, अगदी उपवासाचे उपवास असतात वेगवेगळे श्रावणी सोमवार वगैरे, आणि वेगवेगळे सण पण येतात आणि त्यानिमित्ताने आपण वेगवेगळे पदार्थ पण करतो. तर अशा वेगवेगळ्या पदार्थांमध्ये श्रावणात केला जाणारा सत्यनारायणाचा प्रसादही खूप खास असतो. तर आज आपण तोच बघणार आहे, सत्यनारायणाचा प्रमाण अगदी अचूक प्रमाणासहित. तर चला बघूया काय काय साहित्य लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं रवा सव्वा वाटी, सव्वा वाटी साखर आणि सव्वा वाटीच तूप. सव्वा वाटी आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे आणि सव्वा वाटीच आपण घेणार आहे दूध. ही छोटी आमटीची वाटी आहे की नाही, आपण ज्याला आमटी घेतो रोजच्या जेवणातली, त्यांनीच मी हे सगळं प्रमाण मोजून घेतलेलं आहे सव्वा सव्वाच्या ह्याच्यात. पाणी पण सव्वा वाटी आणि दूध पण सव्वा वाटी. तर हे गरम करून घ्यायचं आहे पाणी आणि दूध. तुम्ही एकत्र एका भांड्यात पण हे गरम करून घेऊ शकता. दोन केळी मी इथे ठेवली आहे, पण ती पूर्ण दोन नाही घालायची आहे, तर मोठं केळं असल्यामुळे मी एक आणि त्याच्यावरती थोडंसं घेणार आहे. थोडेसे काजू, थोडेसे बदाम, थोडेसे बेदाणे, वेलची पूड आणि थोडंसं जायफळ, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता वाटीत आपण हे सव्वा सव्वा घेतलं आहे, पण तुम्हाला जर कपामध्ये हवं असेल तर हे अर्धा कपच्या जवळ इतकं प्रमाण जातं आणि ग्राममध्ये जर तुम्हाला लक्षात घ्यायचं असेल तर हे दीडशे दीडशे ग्राम इतकं हे वाटीनी मोजलेलं प्रमाण होतं. तर अचूक प्रमाणासहित एकदम मस्त रेसिपी होते आणि मस्त प्रसादाचा शिरा तयार होतो. अगदी नवीन करणाऱ्यांनी पण न घाबरता हा शिरा या प्रमाणात तुम्ही नक्की करून बघू शकता. चला कृतीकडे वळूया आपण. तर पॅनमध्ये मी हे मोठं पॅन घेतलं आहे छानपैकी आणि त्याच्यामध्ये मस्त आपलं सव्वा वाटी जे तूप होतं ते आपण आधी घालून घ्यायचं आहे. छान तूप विरघळलं, पातळ झालं की आपण त्याच्यामध्ये सव्वा वाटी रवा घालायचा आहे आपला. रवा जर तुम्ही छान जाड घेतला तर तो खूप छान होतो आणि मस्त फुलतो. सध्या माझ्याकडे खूप जाडसर रवा नव्हता, हा जरा बारीक रवा आहे तर त्यामुळे मी तोच घेतलेला आहे. पण जाड जर रवा तुमच्याकडे असेल घरामध्ये उपलब्ध किंवा तुम्ही आणू शकत असाल तर तो घ्या, कारण त्याच्यामुळे छान शिरा फुलतो आणि प्रमाण थोडं जास्त होतं आणि जास्त लोकांना तो पुरू शकतो. एवढ्या प्रमाणामध्ये आपण चार लोकांना पानात वाढा इतका शिरा तयार करू शकतो. आणि प्रसादासाठी तुम्हाला जर हातावर द्यायचा असेल तर वीस ते पंचवीस माणसांना तो छान पुरणार आहे हातावर प्रसादासाठी देण्यासाठी. तर पुढे बघूया आपण काय करायचं आहे. तर हा रवा कितपर्यंत शिजवायचा आहे तुम्हाला किंवा कितपर्यंत परतायचा आहे, तर छान त्याचा रंग बदलतो दिसताना बदलताना दिसेल तुम्हाला. गुलाबी रंग होतो छानसं आणि मस्तपैकी फुलतो थोडा रवा परतल्यानंतर आणि त्याचा खमंग दरवळ सुटतो घरभर. तर तो तेव्हा शिजला आहे किंवा परतला गेला आहे व्यवस्थित हे आपल्याला लक्षात येतं. रवा परतत असतानाच आपण त्याच्यामध्ये थोडेसे काजू आणि थोडेसे बदाम घालणार आहे. काजू आणि बदाम पण तुम्ही अकरा अकरा किंवा एकवीस एकवीस एक्कावन्न या प्रमाणात पण मोजून घेऊ शकता, कारण आपण प्रसादासाठी हे करतोय आणि या प्रसादाला मोजमाप अचूक प्रमाण हे खूप गरजेचं आहे. तर तुम्ही तसंही करू शकता. मी खूप मोजून नाही घेतलं आहे, पण तरी दहा बारा काजूचे तुकडे आणि साधारण तेवढेच बदामाचे काप असं घेतलेलं आहे.
आणि हे छान रव्यासोबतच आपण परतून घेणार, म्हणजे ते पण खरपूस परतले जातील, त्यांचा पण छान शिजतील ते पण, त्यामुळे ते तसं करायचं आहे. आणि आता याच्यानंतर आपल्याला काय घालायचं आहे तर आपलं जे महत्त्वाचं साहित्य आहे, ज्यानी या प्रसादाला एक वेगळ्याच लेवलवर जातो हा प्रसाद आणि खूप सुंदर लागतो, तर ते आपल्याला आता केळं याच्यात घालायचं आहे. तर हे मी एक आणि त्याच्यावरती थोडंसं असलेलं केळं घेतलं आहे, अगदी दीड पण नाही घ्यायचं आहे आपल्याला, अगदी थोडं घ्यायचं आहे दुसऱ्या केळातलं प्रमाण. आणि ते काप करून घेतले, छान पिकलेलं केळं घ्या तुम्ही आणि गोड असतं मग ते छान, त्यामुळे ते शिऱ्याला खूप मस्त स्वाद मिळतो त्याच्यामुळे. आणि असं रवा परतत असतानाच जर आपण केळं घातलं की ते छान स्मॅश होतं, त्याच्यामध्ये एकजीव होतं आणि शिऱ्याला पूर्ण मस्त स्वाद येतो केळाचा पूर्णपणे. आणि खूप वेळेपर्यंत आपला शिरा मऊ आणि छान मोकळा पण होतो, मोकळा राहतो. आणि मुख्य म्हणजे काय होतं, आपण वरतून जेव्हा केळं घालतो प्रसादामध्ये, बरेचदा बऱ्याच ठिकाणी असं करतात, तर ते वरतून घातल्यावर ना ते काही वेळाने काळं पडतं, कारण ते फळ आहे. आणि नाही तर ते बराच वेळ करून ठेवलं आहे आपण शिरा आणि बऱ्याच वेळाने तो संध्याकाळी वगैरे प्रसादासाठी दिला गेला तर शिऱ्याला ना एक पाणी पण सुटतं थोडंसं केळं वरती टाकल्यामुळे, वरतून घातल्यामुळे, तर ते बरोबर दिसत नाही प्रसाद असला तर. तर तो ते सगळं जर आपल्याला टाळायचं असेल तर रवा परतत असतानाच आपण हे केळं घालायचं आहे. ते छान शिजतं, एकजीव होतं, काळं पडत नाही, रवा चिकट होत नाही किंवा प्रसाद चिकट होत नाही आणि खूप वेळ मस्त राहतो. आपण आता याच्यामध्ये केळं घालून झाल्यानंतर दोन चार मिनटं छान परतवलं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपलं सव्वा वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्हा तुमच्याकडे जर पूर्णपणे पाण्याचा करत असाल तर अडीच वाटी पूर्णपणे पाणी घेतलं तरीही चालू शकेल. आणि आपण आता हे सव्वा वाटी दूध ह्याच्यामध्ये घालतो आहे. तर दूध आणि पाणी तुम्ही एकत्र गरम करून एकत्र पण घालू शकता एकाच वेळेला. मी हे वेगवेगळ्या बाउलमध्ये गरम केल्यामुळे वेगवेगळं म्हणजे एकामागे एक घातलेलं आहे, तुम्ही एकत्र पण हे घालू शकता. हे करून आपल्याला रवा छान फुलवून घ्यायचा आहे. लगेच फुलतो तो, बघा तुम्हाला दिसतच असेल प्रमाण एकदम छान झालेलं आहे भरपूर आणि मस्त फुललं आहे आपला रवा. जाड रवा असेल तर तो आणखी फुलतो आणि प्रमाण जास्त होतं, तर थोड्या जास्त लोकांना तो पुरू शकतो. आणि आता आपण याच वेळेला याच्यात बेदाणे पण घातलेले आहेत की ते पण छान फुगतील, शिजतील. आणि त्याच्यानंतर आपल्याला वाफ देणं खूप महत्त्वाचं आहे, हे स्किप करायचं नाही. वाफ न देताच तुम्ही साखर टाकायची नाही आहे याच्यामध्ये. तर दोन मिनटं का होईना पण वाफ द्यायची छान दणदणीत. आणि त्याच्यानंतर बघा किती सुंदर फुलून आलेला आहे शिरा, रंग पण खूप सुंदर आलेला आहे त्याचा, अगदी छान बदामीसर झालेला आहे. आणि आता या वेळेला आपण याच्यामध्ये सव्वा वाटी साखर घालणार आहे. तर ही साखर बारीकच आहे मुळामध्ये, त्याच्यामुळे मी तिला काही बारीक करून घेतलेली नाही आहे. आणि गोडीला जरा कमी असते, त्यामुळे एकदम व्यवस्थित गोड हा शिरा होतो, खूप अति गोड होत नाही. तर ते मात्र तुम्ही तुमच्याकडच्या साखरेवर ते अवलंबून आहे. तर हे बघा छान साखर टाकल्यानंतर थोडासा पातळ होईल शिरा, पण लगेचच मग तो मिळून येतो छानपैकी. साखर टाकल्यानंतर पण आपल्याला एकदा याला वाफ द्यायची आहे, ते पण स्किप करायचं नाही आहे. तर आपण एकदा परत एकदा वाफ देऊया दोन मिनटं आणि छान आपला शिरा तयार आहे.
आता बघा, तुम्हाला दिसतच असेल की थोडंसं कडेकडेने छान तूप सुटत आलेलं आहे. याचंच म्हणजे हेच प्रमाण आहे याच्यासाठी की हे छानपैकी शिजलेलं आहे आणि आपला शिरा खूप मस्त भाजला गेलेला आहे आणि व्यवस्थित तयार झालेला आहे. खूप सुंदर दिसतो आहे, खावासं वाटतोय, छान घमघमाट पसरलाय घरभर. तर असा हा प्रसादाचा शिरा तयार आहे. खूप सोपी कृती आहे खरं तर आणि अचूक प्रमाणासहित केल्यामुळे तर बिघडायची ती अजिबातच शक्यता नाही आहे. फक्त आधी पाणी आणि दूध घालून रवा फुलवून घेणं खूप महत्त्वाचं आहे, नंतरच त्याच्यात साखर टाकायची आहे. सगळ्यात फायनल टच म्हणजे वेलची पूड आणि जायफळ थोडं किसून घातलेलं आहे मी. जायफळ तुम्हाला आवडत नसेल तर ते मात्र तुम्ही स्किप करू शकता, बाकी काहीही पदार्थ स्किप नाही करायचे साहित्य म्हणजे. तर आता हे वेलची पूड आणि हे घालून झाल्यानंतर आपल्याला परत एक छानशी वाफ द्यायची आहे मस्तपैकी याला आणि आपला शिरा तयार आहे. यावेळी तुम्ही तुळशीची पानं पण याच्यामध्ये घालू शकता, कारण आपण हा सत्यनारायणाचा प्रसाद करतोय, कृष्णाला आपण नैवेद्य दाखवणार आहे, तर कृष्णाला तुळशीचं पान आवडतंच आणि तुळशीच्या पानाचं महत्त्व प्रसादासाठी खूप असतं. तर ते यावेळेला तुम्ही दोन चार पानं याच्यामध्ये घालू शकता किंवा केशराच्या काड्या पण यावेळेला तुम्ही याच्यात घालू शकता रंग सुरेख अजून येण्यासाठी. तर याच्यानंतर पण आपण एक वाफ देऊया दोन मिनटं आणि आपला हा शिरा साधारण पंधरा ते वीस मिनटात तयार होतो. हे बघा, मी केशराच्या काड्या वरतून घातले आणि एक तुळशीचं पान आणि असं आपलं छान नैवेद्य तयार आहे कृष्णाला अर्पण करण्यासाठी. तर ही रेसिपी कशी वाटली हे मला आवर्जून कळवायला विसरू नका. सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर आणि सबस्क्राईब तर नक्की नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. कशी वाटली ही रेसिपी हे कळवायलाही विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या रेसिपी शेअर करा, मित्र मैत्रिणी नातेवाईक. तर भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच छान छान मस्त मस्त रेसिपीसहित, मस्त योग्य अचूक प्रमाणासहित आणि छान आस्वाद घेत राहा. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram. नमस्कार.